Breaking news, breaking news. 20 November 2024 रोजी विधानसभेची निवडणूक होणार आहे.
चला करूया वोटिंग. चला करूया वोटिंग. चला करूया वोटिंग.
मतदार राजा जागतो. मतदार राजा जागतो. मतदार राजा जागतो.
हो, ऐकलं का? आपली साक्षरता 18 वर्ष झाली आहे, तर लग्नाचा विचार करायला हवा.
होय का?
थांबा थांबा थांबा, काय बोलताय तुम्ही?
अहो मॅडम, माझी मुलगी आता 18 वर्षाची झाली, तिचा लग्नाचा विचार केला पाहिजे का नाही?
मुलगी 18 वर्षाची झाली म्हणून तिचं लग्न करून द्याल का?
अहो मॅडम, 18 वय हे लग्नाचंच असतं.
18 वय हे लग्नाचं नसून जबाबदार नागरिक बनायचं असतं व मतदान यादीत नाव नोंदवावं, मतदान हक्क बजवायचं असतं.
ऐका हो ऐका नागरिकांनो, आपले वय 18 वर्ष पूर्ण झाले की मतदान यादीमध्ये नोंदवावा, आपली आदर्श लोकशाही सशक्त बनवा.
अहो मॅडम, माझे वय 18 वर्ष पूर्ण झाले आहे, मतदान यादीमध्ये नाव कसे नोंदवावे?
वा, छान प्रश्न विचारला. आपले वय 18 वर्ष पूर्ण झाले की आपल्या जवळील अंगणवाडी सेविकांना भेट द्यावी व 6 नंबरचा फॉर्म भरावा. त्यासाठी Aadhaar card xerox, ration card xerox व फोटो सोबत न्यावा. बस, एवढी सोपी पद्धत आहे.
अरे वा, मग मी उद्याच माझ्या मैत्रिणींना नाव नोंदवण्यासाठी घेऊनच येते.
मार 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 मार. अहो आजोबा, तुमचे काय डोळे फुटले आहेत का?
काय बघतोयस या डबड्यात?
डबडं नाही, मोबाईल फोन आहे. मी त्यात पबजी गेम खेळतोय.
या गेमने तर मुलांचा गेम केला ना.
नाही आजोबा, मी यात दररोज गेम खेळतो आणि पिक्चर बघतो. ते सर्व जाऊ द्या, एवढ्या सकाळी तुम्ही नवीन कपडे घालून चाललात कुठे?
हे पोरांनो, सांगायला आज मतदान आहे, मतदान.
मतदानच ना, ते काय रिकाम टेकड्यांचं काम आहे?
अरे बाळा, मतदान हे रिकाम टेकड्यांचं काम नाही. मतदान हे सर्वांनी केलेच पाहिजे. मतदान करणे आपले कर्तव्य आहे. म्हणूनच आपण म्हणतो ना, मेरा देश महान.
होय आजोबा, तुम्ही आता माझे डोळे उघडले आहेत. मी आता लगेच जाऊन मतदान करतो. चला तर मग जातो मतदान करायला.
मतदार राजा.
नाही, जिल्हा प्रशासनच्या वतीने बरेच ठिकाणी आणि लास्ट वन मंथपासून आपला असा स्वीपचा कार्यक्रम, म्हणजे वोटर जनजागृतीचा जे कार्यक्रम आहे, मतदान जनजागृतीचा कार्यक्रम चालू आहे, तर त्याच्याच वतीने आज आपण इथे कोयना बॅकवॉटर्समध्ये आलेलो आहे. आपलं जसं कोयना डॅम आणि त्याचा जो जलाशयी आहे, हे पूर्ण जागतिक स्तरावर आयकॉनिक स्थळ आहेत आणि साताराचा उल्लेख कोयनाच्या वतीने होत आहे. आणि बरेच जसं सातारा राजधानी आहे, राजधानी सातारा आणि नेहमीच पुढे पुढे राहणारे जिल्हा आहे. तर जसं लोकसभामध्ये पण आपल्या इथे मतदानाच्या टक्केवारी वाढलेला होता, आपण तेव्हा पण आपण स्वीपचा कार्यक्रम, मतदान जनजागृतीचा कार्यक्रम फुल फोर्समध्ये केले होते. तशाच पद्धतीने आज पण आपला हे कार्यक्रम आहे आणि इथे आपण सातारा 100% मतदानाचा संकल्प घेणार आहोत. आणि जे गाव आहे, जो डोंगर भागाचा जे गाव आहे, दूर स्थलाचं गाव आहे, जिथे मतदानाच्या टक्केवारी कमी झाला होता, तिकडे आपण गृहभेट पण करणार आहोत. आपला ऑलरेडी जिल्ह्यामध्ये जवळपास 1000 टीम आहेत. 1000 टीम असा पाच लोकांच्या, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स याच्या पाच लोकांच्या टीम प्रत्येक घरात जाऊन गृहभेटी करत आहे. स्पेशली जिथे 40%पेक्षा कमी मतदान जिथे झाला होता तिकडे करताय. आज पण इथे आपण रिमोट एरिया, रिमोट गावामध्ये जाऊन गृहभेटी पण करणार आहोत आणि आज असं हे कोयना जलाशयामध्ये आपण असं बोट रॅली करून पण मतदाराचा जनजागृती करणार आहोत.